तर मित्रांनो, फायनली तर आपल्याला गणपती विसर्जन करायचंय तिथे ते बाप्पा मोरया, ते पोहोचलोय, पण जबरदस्त मिरवणूक चालू आहे इथं. घरी जाय. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. तर हे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं. तर आज आहे गणपती विसर्जन मित्रांनो. तर विसर्जन करा तर ते अजूनही तीन ते चार वाजता. तर ठीक आहे, आता ट्रिप आलेली आहे ती आपण कंटिन्यू करू. आपला ब्लॉग पण तुम्ही कंटिन्यू करा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तळकत्या फळकत्या कळकत्या उन्हात नाही आता कळक निघालोय मस्त पैकी, मस्त पोहोचलेलो एक्सलो पॉईंटला. तर झाली आपली गर्दी, तरी पण आज जास्त गर्दी नाही, कारण आज गणपती विसर्जन आहे ना, त्यामुळे बहुतेक कंपन्या बंद आहे. बहुत बघा, समोरची कंपनी सुद्धा बंद आहे, फक्त आपली कंपनी चालू आहे. स्वतःला कंपनीत पोहोचलोय, आता मटेरियल लोड करूया. मित्रांनो, आता कंपनीत पोहोचलोय, जस्ट गाडी लावली आपली लोडिंगसाठी. तर बघूया, थोडंसं मटेरियल ते लोडिंग करताय, ते दुसऱ्या कंपनी टाकायचं आहे. तर मित्रांनो, फायनली लोडिंग केली गाडी आणि जस्ट आता इथून निघालोय कंपनी जाणार. मित्रांनो, फायनली गाडी लावली आपली खाली करण्यासाठी. आणि जस्ट बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा उठला. हो. तर चला मित्रांनो, फायनली सर्वांचे अपार्टमेंटचे गणपती वगैरे सर्व खाली आणून झाले आणि सर्वांचे घरातले पण आणलेले. आणि बघा, आमच्या इकडं इकडे ठेवले दोन नंबरला. तर चला, आता सर्व परिवार आपलं जमलेलं आहे इथं आता आरती करण्यासाठी. आरती बाकी. आपल्या दीपक भाईला भरून दिलाय मस्त गुलाल, आणि आम्ही अजून भरलेलो नाही, दीपकलाच भरून दिलाय, मस्त मस्त दिसतोय.
गुलालनी भरलेला आहे दीपक भाऊ.
अध्यक्ष या.
आमचे अध्यक्ष
भरवा.
टोपी भाड्याने आणली अध्यक्षाने आजचे दिवस.
मंगल मूर्ती मोरया, लवकर या बाप्पा.
अर्धा लाडू फुटला. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
अर्धा लाडू फुटला.
गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा उठला. मित्रांनो, फायनली आता टाइम होतोय सहा वाजून सव्वीस मिनिटं. जस्ट आम्ही निघालोय मस्त आता गणपती उडवण्यासाठी. तर चला, चाललंय पप्पा मस्त.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा उठला.
मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, फायनली आपली गोल्ड घेऊन चाललोय बरं का आता गणपती उडवण्यासाठी. बघा मस्त.
गणपती पुढे बसलेला आहे, पप्पा भाऊ ते बघा समोर पुढे बसले, ठीक आहे बसले, लय जबरदस्त. कुणे भाई की जय.
बाळ्या बटाटोळे की, बाळ्या बटाटोळे की,
<laughs> पॉईंट आलोय हे बघा, एक्सले पॉईंटला पप्पा नर्सरीकडे चालू आहे. इतकी गर्दी राहील ना आता, तुम्ही तुम्ही बघत राहता रस्त्याने.
वाले की,
चला आता
आणि कपड्याची आणि कुल्याची चालू आहे. मी आहे.
बैठे बाबा की, बैठे बाबा की,
जय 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 जय.
आलो आहे आम्ही पेट्रोल पंप आणि आम्ही आलो आता पेट्रोल पंप मध्ये. आता आता आम्ही चाललो गणपती म्हणून.
आता जवळजवळ पप्पा नर्सरीच्या जवळ चालू आहे आपण आता, थोडं लांब आहे आता फक्त. बघू आता किती वेळ लागतो, गर्दी बघू. चला मित्रांनो फायनली पोहोचलोय पप्पाई नर्सरीला. तर आता बघा गर्दी किती आहे, बघ समोरच गाडी चालू आहे. काय रे ओ यार गर्दी पण किती आहे बघा, किती गाड्या लागल्या इथं
अरे मोकार गर्दी आहे.
बघा, तिकडे किती गाड्या लागल्या पा, जबरदस्त गर्दी एकदम. बघू आता आपल्याला गणपती बुडवायला किती जागा भेटती. बघा रस्त्याने किती गर्दी इथं आता.
अरे गणपती बाप्पा,
मागच्या वेळेस आम्ही इथं गाडी लावली बघा, ते आयसर लावला ना तिकडं, तिथं गाडी लावली ती. पण यावेळेस आता बघू जिथं जागा भेटेल तिथं गाडी लावू. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. आता गाडी आपण तिकडच्या साईडला लावतोय, राईट साईडला, कारण गाडी लावायला जागा नाही ना.
आणि कपड्या काकांसोबत आलो आहे.
अरे काय गर्दी नाही रे यावरती, पुढे वाटतं गर्दी, इथं गर्दी नाही. बघा इथं गाड्या कशा लावल्या टू व्हीलर सगळ्या. पुढे जायचं आपल्याला अजून, बघू आता गाडी पुढे लावतोय वाटतं. पहा मित्रांनो गर्दी किती, पहा गर्दी किती येते समोर. तर चला आता इथं गाडी लावतोय आपण.
अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
तर चला मित्रांनो फायनल आले पप्पा नर्सरीला पोहोचलोय आणि गर्दी बाकी रस्त्याने. चला तिकडे जायचं पुढे आपल्याला, तर जाऊया. तर मित्रांनो फायनली टाइम होते सहा वाजून शेहेचाळीस मिनिटं. जस्ट इथं आलोय आता पप्पा नर्सरीला आणि ट्रॅफिक बाकी लागली रस्त्याने, तिथं समोर जायचं गणपती बुडवायला आपल्याला. तर चला आता आरती वगैरे करू, मग तिथून निघू. चला तर मित्रांनो फायनली आरती वगैरे झालेली आहे. तर चला आता जाऊया तिकडे आपलं गणपती विसर्जन करायला. भरपूर गर्दी आहे, ट्रॅफिक पण भरपूर झाली रस्त्याने बघत असाल. तर चला
अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती.
तर चला आता फायनल रस्ता वगैरे क्रॉस केलाय, मस्त चाललोय. चला समोर गर्दी बा किती. चला
दोन तीन चार गणपती गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया,
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा ओटला. तर मित्रांनो फायनली बघा किती गर्दी आहे, जास्त ट्रॅफिक किती जाम झाली रस्त्यात.
अरे गणपती बाप्पा
मोरया, मोरया. तर मित्रांनो फायनली तर आपल्याला गणपती विसर्जन करायचंय, तिथे त्यांनी जागा दिलेली आहे विसर्जन करण्यासाठी. तर बघा विसर्जन कसं करतो आम्ही आता. तेव्हा इकडं सर लोक वगैरे बसले पोलीस. तर चला बस समोर.
पुलावर उभे पुढे घ्या, थांबू नका लवकर, नाही तर कारवाई केली जाईल.
तर फायनली फक्त गणपती ज्यांनी गणपती घेतले ते ते चालले, आम्ही सगळे इथंच उभे. बघूया आता.
पुढे थांबू नका रस्त्यामध्ये, चला पुढे, पुलावर गर्दी कमी करा, पुढे चला, चला पुढे
मोरया मोरया. तर चला फायनली बाप्पांचं विसर्जन आलंय, आता समोर द्यायचे आपल्या गणपती बाप्पा.
पुढे चला,
चला
पुढे चालत राहा, थांबू नका,
तर चला फायनली इथं द्यायचे, मूर्त्या जमा करायच्या आहे.
पुढे चालत राहा, पुलावरची गर्दी कमी करा, चला पुढे
बघा आता मूर्त्या जमा करताय. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण असेच मूर्ती जमा करतो आपण, दरवर्षी पण असेच करतो.
पुढे चालत राहा, विसर्जना ठिकाणी गर्दी करू नका, पुढे चालत राहा, थांबू नका तिथे, पुढे चला.
तर चला आता आपली मूर्ती ते घेतली नाही अजून, चला तर चला आपली मूर्ती घेतली, आपण इथून निघूया. चला
विसर्जन झालं असेल तर पुढे चला भाविकांनी.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, लवकर या,
वाहने काढून घ्या पुलावर, वाहने थांबू नका, पुढे चला, विनाकारण वाहन थांबून ठेवू
अरे गणपती बाप्पा
मोरया मोरया,
नका तिथे, पुढे चला.
पुढच्या वर्षी
लवकर या.
वाहनं पुढे घ्यायचे, गणपती काढून.
तर फायनली बघा किती ट्रॅफिक लागली रस्त्याने. तर आपलं गणपती विसर्जन झालं मित्रांनो, एकदम मस्त व्यवस्थित झालेलं आहे, सगळं झालंय. चला आता चाललोय, पण तो बंटी सापडत नाही आमच्या ग्रुप मधला एक पोरा आहे, लहान पोरगा, तो सापडत नाही. बघा गणपती बाप्पा समोर मोरया. बघा गाडी गणपती बाप्पा आणले. तर चला आता रस्ता क्रॉस करायचा, तिकडे चाललोय आम्ही मध्ये. दीपक भाईचा हात धरा, चला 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 चला, रस्ता क्रॉस करायचा आता पटकन. बघा ट्रॅफिक लय झाली, कारण इकडचा रस्ता बंद केलाय. नको रे नको नको, येडे चाळे नको करू. तर चाललंय आता. अजून गर्दी आठ आठ ते नऊ वाजेपर्यंत अशीच गर्दी राहील. बाकी आता आम्ही तरी गेलोय मस्त गणपती बाप्पाचं विसर्जन करून. फायनल ट्रॅफिक बघा किती लागली. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. तर चला फायनली रस्ता क्रॉस केलाय मस्त, आता जाऊया घरी धांगड धिंगा करत. आपला दीप्या भाई, अरे दीप्या भाई की जय.
मोरया,
ए दीप्या भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. काका आगे बढ़ो.
इकडं नाचतंय बा. तर फायनली चला आपल्या गोल्ड कडे आपण पोहोचलोय आता, जाऊया मस्त घरी. आपण ते इथंच थांबले होते गाडीजवळ, बाकीचे आम्ही सर्व गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी गेलो होतो. तर अजून पण गर्दी कमी झालेली नाही, अजून वाढतीच आहे, कारण काही काही लोक संध्याकाळी येत आहेत. समोरून बघा कंटेनर किती येत आहे, त्याच्यामुळे अजून गर्दी आहे आणि त्यांना आता क्रॉस करावं लागेल वाटते. तर बघूया चला, आणि आपण आता इथून निघूया. चला बसा पटापटा गाडीत, जागा धरा, भाडं काढा रे.
सगळे बसा आता, सगळ्यांनी भाडं काढून ठेवा रे.
तर चला फायनली आम्ही इथून निघतोय आता, जाऊया घरी पटकन मस्त पैकी आणि निघूया आता.
सगळ्यांना जय हरी.
जय हरी जय हरी. चला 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 चला.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर इकडे बघा गर्दी परत लागली आपली, ट्रॅफिक जाम जाम.
हे बोचरेचे बाप्पा.
ते पोहोचलोय पण जबरदस्त मिरवणूक चालू आहे इथं. घरी जायचं आता, बाहेर रस्ता आपला खतरनाक. चलो चलो. तर चला आता गाडी फिरवून घेतली, दुसऱ्या रस्त्याने काढली, कारण टाइम होत जाईल ना आपल्याला. का बरोबर का नाही?
बरोबर आहे.
बरोबर ना? हा, चला मग. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय मस्त घरी गणपती बाप्पांचं विसर्जन करून. चला आता आपली गाडी लावते गोल्ड. तर सगळे थकले आता, मारा मारा करू करू काय.
हाय भाई,
चला
मुलांनी मस्त गणपती विसर्जन केलेले आहे.
बरोबर.
पण आता हे सगळं जे आम्ही केलेलं डेकोरेशन हे काढायला कोणी येणार नाही बरं का.
हा ओके. मित्रांनो फायनली टाइम होतोय कम्प्लीट आठ. तर जस्ट मस्त आपण आंघोळ वगैरे करून एकदम रेडी झालो आणि आपल्या गाडीमध्ये अगरबत्ती लावायची राहिली होती, या सर्व नाचा कुद्यामध्ये राहून गेलं. सो चला आज आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, अपार्टमेंटचं पण आणि आपलं पण. आणि इथं गुलाल बघा ना किती सांडलं आहे बा, सगळीकडे गुलाल गुलाल आहे. गोट्या बी घरी गेले ना अजून, आंघोळ नाही झाली ना अजून, झाली का? तो गुलाल तर डोक्याला लागले. हे बा सगळीकडे गुलाल गुलाल आहे बा, इतके नाचलो आम्ही, इतके नाचलो, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. तर चला आता पहिले आता स्टार्टिंगला अगरबत्ती लावूया गाडीमध्ये, मग मी तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो चला आता फायनली गाडीत अगरबत्तीवर लागली. तर करतोय आजचा ब्लॉग एंड. कसा वाटला मित्रांनो आजचा गणपती विसर्जनचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका उद्यापासून आपल्या नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत मित्रांनो thank you so much for watching. Bye bye.